बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दोडामार्ग तालुक्यात हैदोस घालणारे वन्य हत्ती आता सावंतवाडी तालुक्यात पोहोचले आहेत. भिके कोनाळ करणे मार्गे ओंकार हत्ती डोंगरपाल डिंगणे गावात शुक्रवारी रात्री पोहोचला आहे. त्यामुळे आज शनिवारी वनविभागामार्फत डोंगरपाल डिंगणे गावात नागरिकांना स्पीकरद्वारे सूचित करण्यात आलं आहे. त्यामुळे डोंगरपाल डिंगणे गावातील शेतकरी ग्रामस्थ भयभीत झाले आहेत.
डोंगरपाल गावातील लोकांना वन विभागामार्फत कळवण्यात येते की आपल्या नजीकच्या जंगलात हत्तीचा वावर असून कोणीही घराबाहेर पडू नये. शक्यतो रात्रीच्या वेळी कारण नसताना घराबाहेर पडू नये. तसेच हत्तीची चाहूल लागल्यास तात्काळ वन विभागास कळवावे. हत्ती पाहण्यासाठी कोणीही जवळ जाऊ नये किंवा त्याच भागात गर्दी करू नये. वाहन चालविताना शक्यतो खबरदारी घ्यावी. वाहन रस्त्याने हळू चालवावे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.